श्री स्वामी समर्थ मंडळी,
श्री स्वामी समर्थ.
तर आज आम्ही एका महत्वाच्या कामासाठी जालन्याला चाललो आणि तुम्हाला आज संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये कळन
की आमचं काय महत्वाचं काम होतं जालन्याला.
हा आम्ही ज्याच्यासाठी खूप मेहनत केली एक वर्ष आणि आम्हाला आज खूप आनंद झाला की आम्ही काहीतरी करू शकलो सोशल मीडियावर. त्याचं फळ म्हणून आम्हाला आज काहीतरी मिळणार आहे. आता जालन्याला जायचं, पण सोनूच्या मम्मीचं सगळं काम तसंच पडलं पहा.
नाही, मी आवरते आता, पटापटा आवरते.
काय आम्ही वेगळं राहतो ना, तर सगळं धुणे असल, भांडी, स्वयंपाक, फरशी, हे सगळे कामं तिला स्वतः करावे लागतात.
फरशी.
आता तिनं पीठ गीठ चाळलं आणि भाकरी करू राहिली. भाज्या केल्या का?
हो, भाज्या दाखवा ना त्याला. हे बघा काय काय केलं मी.
मिरच्या तळल्या.
हा, ही माई काकून दिली मला वांग्याची भाजी आणि मी करडीची भाजी केली बघा कोरडी. ही टमाट्याची चटणी आणि त्याच्यासोबत खायला मुळा आणि लसणाची पात ठेवलेली आहे. आणि आता हे असं मी झाकून ठेवलेले आहे. आता मी पटकन तीन भाकरी टाकून घेते पहा, म्हणजे कसं पटपट आवरण. आजूबाजू सगळंच काम राहिलेलं आहे.
काय होतं, ज्यावेळेस वेगळं राहतं माणूस तर आपलं आपल्याला करावं लागतं सगळं.
खरंच करावं लागतं.
आणि त्याच्यात ती गरोदर आहे तर तिला जास्त फास्ट काम होत नाही, कारण थकवा वगैरे जाणवतो.
ते जसं आपण पहिले काम करायचो पटपट पटपट लगे दहा अकरा वाजता सगळं जिकडं तिकडं, तसं आता होत नाही, कारण थोडं काम केलं की बसतं मरगाळेवाणी होतं,
आणि रात्री तिला झोप नाही लागत व्यवस्थित
झोपा होत नाही.
आणि दिवसा तिला झोपायला टाईम नाही भेटू राहिला, कारण आता काल आम्ही एका ठिकाणी गेलो होतो, तिकडंच दिवस गेला. आज आता जालन्याला जाणार आहे साठ सत्तर किलोमीटर.
आता आम्हाला संध्याकाळच होणार आहे.
अशी भीती वाटते की तिच्या तब्येतीवर पण काही वाईट परिणाम नाही हो. तर माझं ज्या पण महिला एकत्रित राहतात त्या खूप नशीबवान आहे असं माझं मत आहे.
खरंच आहे, कारण की काम आहे ना सगळे वाटल्या जाते.
आता कसं आहे, आम्ही दोघं जण भाऊ आहे, तर समजा आईनं माझं केलं बी तर लगेच दुसरीला बरोबरी लागती, तिचं बी करावं आणि मग वाद व्हायला चालू होऊन जाते.
कुठं तसंच आहे, हा
त्याच्यापेक्षा आम्ही सांगितलेलं आहे आईला की काही करत जाऊ नको, हा तुम्ही तुमचं करा.
कोणाचंच नको करू, आम्ही आमचं करून घेतो.
तर मग ते त्यांचं स्वतःचं स्वयंपाक पाणी हे ते करून शेतात निघून जाते. तर असं आहे. तर आज आम्ही चाललो बघा जालन्याला, तुम्हाला दाखवू आम्ही आज काय अचिव्हमेंट केली आम्ही. तर त्याच्यामुळे संध्याकाळचा व्हिडिओ नक्की बघा.
हो बरं, विसरू नका, संध्याकाळचा व्हिडिओ माझा नक्की बघा.
तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.